ज्या 3 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्या गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. तिसऱ्या सेमीचा विजेता कोण? 8 गाड्या आणि 8 गाड्यांच्या लढत चालू आहे.
कोण बाजी मारतोय? पलीकडे घरचा असा, अलीकडे किस्मत लक्ष आहे. दोघात लढत चालू आहे, परंतु बाजी मारली किस्मत आणि
लक्ष. किस्मत आणि लक्षाचं निर्विवाद वर्चस्व. इथं नुसती बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर सुद्धा चलाक लागतो, तरच हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल. आता आज क्रमांक 5 वरून धावलेली गाडी I Gavdev Prasanna Gopal Baba Maharaj Jai Malhar group Chinchpada Kalyan यांचा लक्ष. या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालका.